रात्रीचे दोन वाजले होते. मुंबईच्या एका चकाकत्या IT ऑफिसमध्ये एक टेबल अजूनही लखलखत होतं. टेबलावर कॉफीचा रिकामा मग, स्क्रीनवर कोडिंगच्या ओळी आणि त्यासमोर बसलेली एक मुलगी, मधुरा देशपांडे. वय सत्तावीस, चांगली नोकरी, फॅशनेबल राहणी, लाखोंचं पॅकेज. पण चेहऱ्यावर थकवा, डोळ्यांत पोकळतेचं सावट. तिचं मन कोडप्रमाणेच गुंतलेलं, पण त्याला डिबग करणारा कोणीच नव्हता. तेवढ्यात तिचा फोन वाजला. आईचा कॉल. तिने कट केला. ती आता दररोजच फोन करत होती, पण मधुराला त्या संवादात काही अर्थ उरला नव्हता. म्हणजे आता आईचंही बोलणं बोर वाटतंय का? तिच्या मनात एक प्रश्न तरळून गेला. तिच्या समोरच्या स्क्रीनवर एक फोटो होता. प्रणव आणि ती. एक वसंतातील क्षण, जे आता केवळ आठवणी राहिल्या होत्या. तुटलेलं नातं, तुटलेलं मन. प्रणव, तिचं कॉलेजमधलं प्रेम. ती त्याच्या जगात रमली होती, पण हळूहळू तो मागे सरकला. तुला फक्त तुझं करिअर हवंय मधू, माझ्यासाठी वेळच नाही, अशा अनेक आरोपांनी ते नातं संपवलं. त्या दिवसानंतर मधुराने स्वतःला कामात झोकून दिलं. पण प्रेमाची जखम पुसली गेली नव्हती. ती आत कुठे खोलवर सडत होती. आई सतत म्हणायची, अगं, एवढं काम कशाला करतेस? एखादी सुट्टी घे, चालायला जा, वाच काहीतरी. पण मधुराला ते सगळं उपदेश वाटायचं. आई काही समजत नाही, ह्या जगात यश हवं तर झगडावं लागतं, असं ती स्वतःला पटवून द्यायची. पण खऱ्या अर्थाने तिच्या जीवनात यश होतं, पण समाधान नव्हतं. त्या रात्री अचानक तिच्या छातीत एक प्रकारचा जडपणा जाणवला. तिने लॅपटॉप बंद केला. तिचं मन वेगळं बोलत होतं. हेच का आयुष्य आहे? मी चालतेय, पण कुठे? तिने खिडकी उघडली. बाहेर शांतता होती, तिच्या आत मात्र वादळ. तेवढ्यात तिच्या डोळ्यांसमोर एक जाहिरात झळकली. इनर पीस रिट्रीट, बुद्धांचा मार्ग. आठवडाभर शांततेचा अनुभव. ती काही क्षण जाहिरात पाहत राहिली. बुद्ध, ध्यान, स्वतःशी भेट या संकल्पनाच परक्या होत्या. पण आत काहीतरी हललं. एक ओढ. शब्द नव्हते, पण भावना होती. दुसऱ्या दिवशी तिने ऑफिसला इमर्जन्सी लीव्ह टाकली. आई काही बोलणार याची तिला खात्री होती, पण तिने फक्त एवढंच सांगितलं, आई, मी थोड्या दिवसांसाठी मुंबईबाहेर चालली आहे. फक्त स्वतःसाठी. आईने काही क्षण शांत राहून विचारलं, तुला काही झालंय का गं? मधुराने हसून उत्तर दिलं, हो, आणि कदाचित आता बरे होणार आहे. ती निघाली, एक अनोळखी, शांत गावात, जिथे नवा प्रवास सुरू होणार होता. बुद्धांच्या शिकवणीकडे, स्वतःच्या अंतरंगाकडे. मधुराचं मन शांत नव्हतं, पण तिचा निर्णय ठाम होता. ती मुंबईहून पुण्याजवळच्या एका डोंगरदऱ्यात वसलेल्या शांतवन ध्यानधाम या जागी पोहोचली. निसर्गाच्या कुशीत वसलेली ती जागा. साधी अशी वास्तू आणि आजूबाजूला पूर्ण शांतता. मोबाईल रेंज नाही, इंटरनेट नाही. फक्त पक्ष्यांचा सूर, वाऱ्याचा आवाज आणि स्वतःची धडधड. तिला समोर एक साधा, गंधरहित, तरीही तेजस्वी चेहरा दिसला. पांढऱ्या कपड्यातला. बाबाजी, म्हणजे सोहम महाराज. तुमचं नाव? बाबाजींनी अत्यंत सौम्य स्वरात विचारलं. मधुरा देशपांडे. मी आयटीत आहे, म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपर. तिचं उत्तर कापरं होतं. बाबाजी हसले. इथे को तुम्ही कोण आहात याचा बाह्य परिचय उपयोगी नाही. कारण आम्ही इथे स्वतःला विसरायला शिकवतो. ती काही क्षण गप्प राहिली. माझं मन खूप अस्वस्थ आहे बाबा. मला सतत असं वाटतं की मी हरवले आहे. बाबाजींनी तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि हळूच उत्तर दिलं, असंच वाटणं हेच तर जा जागरणाचं पहिलं लक्षण आहे.
पहिल्या दिवशी ध्यानधामात मौन दिन होता. कोणाशीही बोलायचं नव्हतं. फक्त सकाळी पाचला उठणं, दोन वेळा ध्यान, एक वेळा चालणं आणि थोडं लिहिणं. पहिलं ध्यान. तिने डोळे मिटले. मनात विचारांचे ढग होते. प्रणवची आठवण, आईचं रडणं, ऑफिसचे मेल्स, अपूर्ण प्रोजेक्ट्स. तिचं मन एक सेकंदही थांबत नव्हतं. तिच्या मनात संताप आला. हे काय ध्यान आहे? मी तर अजून अस्वस्थच आहे. दुसऱ्या दिवशी बाबाजींनी गटाला एक छोटी कथा सांगितली. बाबाजींची कथा, डबकं आणि आकाश. एका तलावात डबकं होतं. त्यात चिखल, गाळ आणि कुजलेली पाने. एक दिवस सूर्य डोकावला. डबकं म्हणालं, मी कुरूप आहे, घाण आहे. सूर्य हसला आणि म्हणाला, तू काहीच बदलू नकोस. फक्त मला प्रतिबिंबित कर. तू जसं आहेस तसंच शांत राहा. आणि तेव्हा त्या गढूळ पाण्यात सूर्याचं प्रतिबिंब उमटलं. मधुरा काही क्षण शांत झाली. माझं मनही असंच गढूळ आहे, पण कदाचित मी त्याला पाहण्याऐवजी बदलण्याचा अट्टहास करते. दुसऱ्या दिवशी मधुराने पुन्हा ध्यानाला बसायचं ठरवलं. यावेळेस ती विचारांवर नियंत्रण न ठेवता फक्त त्या विचारांकडे पाहू लागली. प्रणवचा चेहरा डोळ्यासमोर आला. त्याने दिलेले शब्द, ब्रेकअपचं दुखणं, तिचं अपराधीपण. ती फक्त पाहत राहिली. हळूहळू त्या विचारांमागच्या वेदना ओसरू लागल्या. तिला वाटलं, हे विचार म्हणजे मी नाही, ते केवळ माझं अनुभवलेलं आहे. ती एका झाडाखाली बसून डायरी लिहित होती. आज मी स्वतःला शांत पाहिलं. माझ्या आत खूप काही चालतंय, पण बाहेर फक्त श्वास आहे. त्या रात्री बाबाजींचं एक वाक्य तिच्या मनात रुंजी घालत होतं. तू तुझ्या मनाशी लढू नकोस मधुरा. त्याला समजून घे, कारण मन आपल्यालाच ओरडतंय, माझं ऐक ना, मी हरवलोय. ती रडली, पण त्या अश्रूंमध्ये दुःख नव्हतं, स्वीकार होता. मधुराच्या आतल्या गुंत्यांची एक एक गाठ उलगडत होती. अजून खूप काही शिल्लक होतं, पण पहिलं पाऊल टाकलं गेलं होतं. ती अजूनही पूर्ण शांत झाली नव्हती, पण आता शांततेची दिशा स्पष्ट दिसत होती. ध्यानधामातला तिचा चौथा दिवस उजाडला. मधुरा आता काहीशी शांत झाली होती. गेल्या काही दिवसात बोलणं बंद, सोशल मीडियापासून दूर आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःच्या आत डोकावण्याचा प्रयत्न. सकाळच्या सत्रात बाबाजींनी आज गौतम बुद्ध यांचं जीवन सांगायला सुरुवात केली. गौतम बुद्धांची कथा होती राजपुत्र सिद्धार्थ. राजपुत्र सिद्धार्थ, ज्यांना सगळं मिळालं होतं, पण एक दिवस त्यांनी दुःख पाहिलं, आजार, म्हातारपण, मृत्यू. तेव्हा त्यांना उमजलं, संसारातलं सुख हे क्षणिक आहे. आणि त्यांनी शोधायला सुरुवात केली, काय ख आहे खरी शांती? शेवटी बोधिवृक्षाखाली ध्यान करताना त्यांना बोध प्राप्त झाला आणि ते बुद्ध झाले. बाबाजी म्हणाले, मधुरा त्या शब्दात हरवली होती. बुद्धांनी चार आर्यसत्य सांगितले. दुःख आहे, दुःखाला कारण आहे, ते दुःख संपवता येऊ शकतं आणि त्यासाठी एक मार्ग आहे, अष्टांगिक मार्ग. बाबाजी म्हणाले, मधुरा, तू हे स्वीकारू शकतेस का की दुःख हे जीवनाचाच भाग आहे? ती काही क्षण गप्प राहिली आणि हळूच उत्तर दिलं, हो, आजपर्यंत मी दुःखापासून पळत होते, लपवत होते, पण ते तर माझंच होतं. आता ते स्वीकारणं शिकलं पाहिजे. अष्टांगिक मार्गाची पहिली पायरी, सम्यक दृष्टिकोन. त्या दिवशी त्यांनी सम्यक दृष्टिकोन शिकवला. जीवनाकडे, नात्यांकडे, स्वतःकडे बघण्याची योग्य पद्धत. प्रणवने तुला सोडलं, पण तू स्वतःलाही दोष दिलास. हेच चुकतं मधुरा. नातं तुटलं म्हणजे माणूस वाईट होत नाही. ती शांत झाली. प्रथमच तिला जाणवलं, मी स्वतःला किती जज केलं. प्रेम गेलं, पण मी स्वतःलाही हरवलं. दुपारच्या ध्यानानंतर स्वतःशी लिहित होती. आईची आठवण आली. तिचे सततचे फोन, काळजी आणि आपल्याच दुर्लक्षाचं अपराधीपण. आईने कधीच माझ्यावर रागवून बोलली नाही, पण मी मात्र तिचा उपदेशच समजत गेले. तिने डायरीत लिहिलं, "आई, तू सतत जवळ होतीस, पण मी तुला ऐकण्याऐवजी नेहमी म्हणणं थांबवायचं म्हणत गेले." त्या रात्री ध्यानधामात शांत रात्र असते. कुठलाही संवाद नाही, फक्त प्रत्येकाने एका ठिकाणी बसून आकाशाकडे पाहायचं. मधुरा एका झाडाखाली बसली होती. वर आकाश होतं, चांदण्यांनी भरलेलं. मनात विचार होते, पण शांत. आत कुठेतरी स्वतःशी गाठ पडलेली होती. तिला वाटलं, बुद्धांचा मार्ग म्हणजे न थांबणं नाही, तर प्रत्येक क्षणात थांबून स्वतःला समजून घेणं आहे. तिने नंतर बाबाजींना विचारलं, "बुद्धांच्या मार्गावर चालणं म्हणजे संन्यास घ्यावा लागतो का?" बाबाजी हसले, "बिलकुल नाही. खरी ध्यानसाधना ही आपल्या दैनंदिन जीवनात करता येते. नात्यात, कामात, आईशी बोलताना जाणीवपूर्वक जगणं हेच तर ध्यान आहे." मधुराच्या चेहऱ्यावर एक वेगळी झलक होती आता. तिच्या मनात एक नवा विचार उमलत होता. मी पुन्हा ऑफिसला जाईन, पुन्हा कोड लिहीन, पण यावेळी मी हरवलेली नाही असं वाटेल. कारण आता मी स्वतःला समजून घेतलं आहे. मधुरा घरात परतल्यावर तिचं जीवन वेगवेगळ्या रंगांनी भरून गेलं होतं. ती आता बुद्धांच्या शिकवणींचं पालन करून स्वतःच्या आयुष्यात नवीन परिवर्तनाची सुरुवात करत होती. तिच्या मनातील शांती आणि आत्मविश्वास यामुळे तिच्या कुटुंबाचं वातावरण देखील बदललं होतं. प्रत्येक व्यक्तीला सध्याच्या स्थितीवर विचार करून त्याला बदलण्याची कळकळीची गरज लक्षात आली होती. तिच्या परिवारानेही ते शिकवलेलं सत्य त्यांचं जीवन अधिक समृद्ध करण्यासाठी स्वीकारलं आणि बुद्धांच्या मार्गदर्शनाने त्यांचं जीवन उंचावलं. तिचं जीवन नव्याने रुजत होतं, नव्याने उगवत होतं. आणि मधुरा, एक मुलगी जी तिच्या दुःखाशी लढताना बुद्धांच्या शिकवणींनी प्रबळ झाली, आता त्या शिक्षेचा वापर करून इतरांसाठी एक प्रेरणा बनली होती.